जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळवाडी याता पहिली माझे नाव राशेश्वरी रमेश जाधव मी एक ते शंभरपर्यंत अंक म्हणणार आहे चला तर आपण सुरू करूया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा एक अप చౌద దాని పాసం ఇవ్వ బావి తీన్ ఇసా చోవీస్ ఇస పండిస్ ఇసా సవ్వీసీస్ ఇస ఆీ ఇస तीस तीन दशक तीस एक एकतीस किसान दोन बत्तीस किसान तीन तेहतीस किसान चार किसान चार चौतीस किसान पाच पस्तीस किसान सहा छत्तीस किसान सात सदतीस किसान आठ अडवतीस किसान नऊ एकोणचाळीस चार दशक चाळीस चाइसन एक के चार चाइसन दौन बे चार चाइसन तीन त्रे चार चार चौबे पंचे चार चाइसन पांच से चार चाइसन सात सत्ते आठ चाइसन नौ एक पन्ना पांच सब पन्ना पन्ना एक एक्वन पन्ना दोन बावन पन्ना तीन पन पन्ना चार चौपन पांच पंचावन्न पन्नासन सात छप्पन पन्नासन सात सत्तावन्न पन्नासन आठ अठ्ठावन पन्नास नऊ एकोण साठ साठ दशक साठ दशक साठ सहा दशक साठ साठ एकसष्ट साठवण दोन बासष्ट साठव तीन त्रेसष्ट साठ चौसष्ट साठ पाच पासष्ट साठ सहाथ, सहा सात सहा सहासष्ट साठ सात सदुसष्ट सात आठ अडुसष्ट साठ नऊ एकोण सत्तर सात तसं सत्तर सत्तर एकोण ऐंशी आठ दशक ऐंशी ऐंशी एक्याऐंशी ऐंशी दोन ब्याऐंशी ऐंशी तीन त्र्याऐंशी ऐंशी चार चौऱ्याऐंशी ऐंशी पाच पंच्याऐंशी ऐंशी सहा शहाऐंशी ऐंशी सात सत्त्याऐंशी ऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी ऐंशी नऊ एकोण नऊ नऊ नव्वद नव्वद एक एक्याण्णव नव्वद दोन ब्याण्णव नव्वदन तीन तीन त्र्याण्णव नव्वदन सात चौऱ्याण्णव नव्वदन पाच पंच्याण्णव नव्वदन सहा शहाण्णव नव्वद सात सत्त्याण्णव नव्वदन आठ अठ्ठ्याण्णव नव्वदन नऊ एक नव्याण्णव दहा लक्ष शंभर आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा घंटीचं बटन दाबायला विसरू नका राधे राधे रामकृष्ण हरे